नमस्कार मित्रांनो, येड लागलं या प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे मंजिरी घोरपडेला बाजूला करून रायाला देणार गणपती बाप्पाच्या आरतीचा मान. तर इथे आता मंजिरी त्याला म्हणत असते, अरे राया बोल ना, नक्की काय सांगायचंय तुला? तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, मिस फायर मला सांगायचं नाहीये, तुला डायरेक्ट दाखवायचंय. त्याच वेळेस आता राया आपल्या मोबाईलमधील व्हिडिओ मंजिरीला दाखवणार, तेच अण्णांचा फोन येतो. तेव्हा आता राया फोन उचलतो. तेव्हा अण्णा गडबडीत म्हणत असतात, राया पटकन मी तुला एक मेसेज पाठवतो, तू वाच, असे म्हणून फोन ठेवतात. तेव्हा राया म्हणू लागतो, का फोन केला होता अण्णांनी एवढ्या गडबडीत? आता लगेच रायाच्या मोबाईलवरती मेसेज येतो. तेव्हा आता राया वाचतो तर त्यात लिहिलेलं असतं, अण्णांचा जीव धोक्यात आहे, इथे घोरपडेने अण्णांना पकडलेलं असतं. तेव्हा लगेच आता घोरपडे म्हणत असतो, जर तू इथे एक शब्द जरी बोलला तरी तिकडे तुझ्या अण्णांचा एन्काउंटर केला जाईल. आता मात्र राया घाबरतो आणि मनाशीच म्हणू लागतो, नाही नाही घोरपडे, तू अण्णाला पकडलं नाही, बापासाठी मला थांबावं लागेल, मी अण्णाला काही होऊ देणार नाही. आज जर मी इथे काही बोललो तर तिकडे घोरपडे अण्णांचा जीव काय करेल सांगता येत नाही. तेव्हा लगेच राया गप्प बसतो. त्याच वेळेस मंजिरी म्हणू लागते, अरे राया बोल ना, काय म्हणायचं होतं तुला, बोल बरं पटकन. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, आला होता तेव्हा तर खूप तोऱ्या तोऱ्या बोलत होता, मला हे सांगायचंय मला ते सांगायचंय, आणि आता का गप्प बसला? तेव्हा लगेच आता जय मात्र रायाजवळ येतो आणि रायाच्या हातून फोन घेतो आणि रायाला म्हणू लागतो, अरे राया तुला काहीतरी सांगायचं होतं ना, मग गप्प का बसलाय, सांग पटकन काय सांगायचं होतं, आणि दाखवायचं पण होतं ना काहीतरी, दाखव दाखव, बघ बरं मंजिरी या मोबाईलमध्ये काही आहे का बघ बरं. आता मात्र राया मनाशीच म्हणू लागतो, घोरपडे तुझ्यासारखा नालायक माणूस कुठेच नाही आहे रे, तू आता मला मुद्दामहून सगळं काही विचारतोय ना, कारण मी सांगू शकत नाही आहे म्हणून. तेव्हा लगेच आता घोरपडे म्हणू लागतो, अरे राया दातखिळी बसली की काय, का गप्प बसलाय तू? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, अरे राया सांग ना तुला काय सांगायचं होतं, सर्वजण विचारतायत, आता का गप्प बसलाय तू? तेव्हा जीजी म्हणू लागते, कसलं काय सांगायचंय, उगाच आपलं नाटकं करत आला होता. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, हे बघ मिस फायर, मला एवढंच म्हणायचंय, त्या दिवशी ती गुंड कोण होती हे मला माहिती नाही आहे, पण हो मी त्या दिवशी तिथनं रस्त्याने चाललो होतो तेव्हा त्या गुंडांनी तुला बेशुद्ध केलेलं होतं हे मी बघितलं आणि मी तिथून तुला घेतलं आणि इकडे सरळ घरी आणून सोडलं. मी तुला कुठलंही गुंगीचं औषध पाजलं नाही, मी विठुरायाची शपथ घेऊन सांगतो. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, अरे मी कुठे म्हणते तू मला गुंगीचं औषध पाजलंय किंवा तू मला बेशुद्ध केलं असं मी म्हटले का?
नाही, मला माहिती, मला सगळं काही आठवत नाही, अंदुक अंदुक थोडंसं आठवतं, पण हो तू मला सुखरूप घरी घेऊन आला आणि ते पण मला हात न लावता माझ्यापासून अंतर ठेवून मला तू घरी सुखरूप आणून ठेवलं, त्यासाठी thank you राया. पण हे सगळं कोणी केलं, कोण होती ती गुंड, हे तुला सांगायचं होतं ना, मग सांग ना. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, नाही मला ना खूप महत्त्वाचं काम आलं आहे, मला जावं लागेल, असे म्हणून तो निघालेला असतो. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, राया थांब, का कुणास ठाऊक माझं मन मला म्हणतंय तुला काहीतरी सांगायचंय, काय बोलायचं होतं राया तुला, बोल ना. आता मात्र राया लगेच पाठीमागे वळून बघतो तर मिस फायर म्हणत असते, सांग ना राया काय सांगायचं होतं. पण मात्र जयमुळे त्याला काहीही बोलता येत नाही. तिकडे अण्णांचा जीव धोक्यात असतो. तेव्हा लगेच राया मनाशीच म्हणू लागतो, मिस फायर मला माफ कर, पण एका लेकरासाठी बापापेक्षा महत्त्वाचं काहीही नसतं, त्यामुळे आत्ता मला जावं लागेल, असे म्हणून राया तिथून निघून जातो. तेव्हा लगेच आता जय मात्र खूप खुश होतो. त्याचवेळी जीजी म्हणू लागते, कसलं काय सांगायचं होतं त्याला, आला होता तेव्हा खूप तोऱ्या तोऱ्यात ओरडत म्हणत होता, मी हे सांगणारे मी ते सांगणारे, आणि जेव्हा जय आला तेव्हा त्याची बोलती बंद झाली, कसलं काय सांगायचं होतं, उगाच आपलं नाटक करत होता. त्याच वेळेस आता लगेच जयला फोन येतो. तेव्हा जय म्हणू लागतो, ठीक आहे मी आलोच. तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, चला जीजी मी येतो, मला पण पोलीस स्टेशनमधून फोन आलाय, मला जावं लागेल. तेव्हा जीजी म्हणू लागते, अरे हो. त्याच वेळेस निखिल घरी आलेला असतो. आता मात्र निखिलने गणपती बाप्पाची सजावट करण्यासाठी खूप सारं सामान आणलेलं असतं. तेव्हा आता जय म्हणू लागतो, अरे बापरे गणपतीची तयारी लगेच चालू पण झाली का? तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, हो आता उद्या गणपती बाप्पा येणार आहे ना आपल्याकडे, मग तयारी तर व्हायलाच पाहिजे. तेव्हा जय म्हणू लागतो, ठीक आहे ठीक आहे. तेव्हा आता जय मनाशीच म्हणू लागतो, पण माझी तयारी एकदम भारी होती हं. या रायाला कसं पटकन इथून पाठवून दिलं. त्याला आता लगेच आठवू लागतं की कसं लगेच जयच्या म्हणण्यानुसार पोलिसांनी इथे अण्णाला पकडलं. तेव्हा अण्णा म्हणत असतो, मला सोडा, मला का पकडलंय तुम्ही, जय सर माझ्या चांगल्या ओळखीचे या. तेव्हा ते पोलीस त्याला म्हणू लागतात, अरे आम्ही तुला ओळख विचारली का, नाही ना, मग तुला आता एन्काउंटर करण्याची परवानगी दिली जय सरांनी. तेव्हा आता अण्णा खूप घाबरलेले असतात. तेव्हा लगेच आता ते पोलिसांना म्हणू लागतात, नाही नाही जय सर असं करू शकत नाही, मी महिन्याच्या महिन्याला पॉकेट देतोय त्यांना. तेव्हा आता लगेच ते पोलीस म्हणू लागतात, तू पॉकेट दे नाहीतर काहीही दे, पण आता ही ऑर्डर आम्हाला जय सरांनीच दिली. तर इकडे आता लगेच जीजी म्हणू लागते, हो जय तुला पण यायचं आहे बरं का उद्या गणपती बाप्पाला. तेव्हा जय म्हणू लागतो, हो जीजी आता मी निघतो, असे म्हणून आता तो सरळ इकडे अण्णाला जिथे पकडून ठेवलेलं असतं तिकडे त्या पोलिसांकडे येत असतो. त्याच वेळेस अण्णा म्हणत असतो, अरे का धरलंय मला, काय प्रॉब्लेम आहे तुमचा, तुम्हाला समजत नाही का, का धरून ठेवलंय मला, सोडा, मला काम आहेत, मला जाऊ दे बरं.
तेव्हा लगेच आता इथे इन्स्पेक्टर जय येतो आणि म्हणू लागतो, अरे अण्णा, तुझ्या डोक्यात अजून घुसलं नाही का? तुला का पकडून ठेवलंय? तू तो पाळलेला कुत्रा नाही का? त्याच्यामुळे तुझा जीव धोक्यात आलाय बरं का. तुझा तो मानसपुत्र राया त्याच्यामुळे. तेव्हा अण्णा म्हणू लागतं, काय त्याच्यामुळे? त्याने काय केलं असं? तेव्हा जय म्हणू लागतो, अरे अण्णा, तुला दिसत नाही का तो काय करतो? तू त्याला भाकरी घालतो, पोसतो, पण तो तर काम त्या मंजिरीचं करतो. सारखं त्या मंजिरीच्या मागे पुढे करत असतो. तिला काही गरज लागली की ती पूर्ण करतो, तिच्या चादरी विकतो, सारखी तिची मदत करत असतो. कार जरा रात्री तिला गुंगीचं औषध पाजलं तर हा लगेच आला तिला वाचवायला. याला दुसरं काही काम नाही आहे का? हा कुत्रा तुझा आहे ना, मग तो इकडे तिकडे का फिरत असतो? अरे तू जरी त्याला पाळलेलं असलं ना तरी कामं तो त्या मंजिरीची करतोय हे लक्षात आलं का तुझ्या? तेव्हा लगेच आता अण्णा म्हणू लागतात, जय सर, मला माहिती आहे राया काय काम करतो. सारखं सारखं त्या पोरीच्या त्या मंजिरीच्या मागे पुढे करत असतो. मी बघितलंय ना, दुकानात जातो, चादरी काय विकतो, सगळं बघितलंय. मी त्याला समजवण्याचा प्रयत्नही केला पण तो ऐकायला तयारच होत नाही आहे. तेव्हा लगेच आता इथे घोरपडे म्हणू लागतो, यावेळेस या रायाला तर मी ठोकणार, पण त्या रायाबरोबर तुलासुद्धा ठोकणार आहे अण्णा, सांगून ठेवतो. तेव्हा लगेच अण्णा म्हणू लागतात, हे बघा, तुम्हाला त्या रायाला ठोकायचं आहे ना ठोका, कारण की कसं आहे ना इन्स्पेक्टर साहेब, हे असली गुंड पाळावी लागतात हो. पण काय करणार आता, तो गुंड नाही राहिला, तो आशिक झालाय आता त्या त्या मंजिरीचा. त्यामुळे ठोका तुम्ही त्याला, उगाच माझा जीव कशाला टांगणीला लावताय, त्यापेक्षा त्याला ठोकून मोकळं व्हा. तेव्हा लगेच आता घोरपडे तर मात्र अण्णाकडेच बघू लागतो. तेव्हा अण्णा म्हणू लागतात, आणि त्या मंजिरीचंही काय करायचं आहे ना ते तुम्हाला करा, मला ना तिचा खूप राग येतो. जेव्हापासून तिने माझा मानाचा फेटा हिसकावला ना तेव्हापासून ती मंजिरी माझ्या डोक्यात गेली. त्यामुळे त्या दोघांचाही विषय माझ्यापुढे घेऊच नका. त्या रायाचं काय करायचं आहे ते तुम्ही करून टाका. आता मात्र लगेच अण्णा जय सरांना म्हणू लागतो, मग आता मी निघू शकतो ना, मला खूप काम आहे, मला कशाला इथे ठेवलं आहे डांबून? तेव्हा लगेच घोरपडे म्हणू लागतो, हो हो चल निघ आता, जाऊ शकतो तू. असे म्हणून अण्णा आता तिथून निघालेले असतात. तर इकडे संध्याकाळी राया आपल्या अड्ड्यावरती येतो. आता मात्र लगेच तो अण्णाच्या माणसांना फोन लावत असतो, पण मात्र ते काही फोन उचलत नाही. तेव्हा राया पुन्हा फोन लावतो आणि लगेच त्या माणसाला विचारू लागतो, अण्णा एकदम व्यवस्थित आहे ना, घरी पोहोचलेत ना आता? तेव्हा लगेच तो माणूस म्हणू लागतो, हो राया, आता अण्णा घरीच आहे, आराम करतायत. तेव्हा राया म्हणू लागतो, ठीक आहे मग, बरं झालं, असे म्हणून फोन ठेवतो. त्याच वेळेस लगेच राया म्हणू लागतो, ए घोरपड्या, आज सुटला तू, तू तर लयच डोकं चालवलं, डायरेक्ट माझ्या बापाला माझ्या बापाला पकडलं, पण हा राया तुला सोडणार नाही. आजची वेळ जरी गेलेली असेल ना तरी ही मिस फायरसमोर तुझा खरा चेहरा हा राया आणणारच. त्याच वेळी डिफिकल आणि डंकी येतात आणि लगेच रायाला म्हणू लागतात, राया भाऊ चल, हे बघ गरमागरम वडापाव आणले, चल बरं खाऊन घे. तेव्हा राया म्हणू लागतो, नाही मला भूकच नाही आहे. तेव्हा डिफिकल म्हणू लागतो, अशी कशी भूक नाही आहे राया भाऊला? तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, अरे तुम्ही लोकांना काही माहिती आहे की नाही? अरे त्या घोरपडेनी अण्णाला पकडून ठेवलं होतं आणि डायरेक्ट अण्णाचा एन्काउंटर करणार असं म्हणत होता तो घोरपडे. त्यामुळे मला तो व्हिडिओ मिस फायरला किंवा तिच्या घरच्यांना दाखवता आला नाही. त्याच वेळेस आता लगेच राया लगेच खूपच भडकतो. तेव्हा डिफिकल म्हणू लागतो, हा घोरपडे कसा माणूस आहे राया भाऊ तुला माहिती नाही आहे का? खूपच नीच माणूस आहे तो. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, पोलिसांच्या नावाला कलंक आहे हा घोरपडे. खरंच याला ना वर्दीत बघितलं ना मला अशी चीड येते ना, कारण की पोलीस म्हणून खरंच खूप कलंक आहे हा जय घोरपडे, असे आता राया म्हणत असतो. तेव्हा लगेच डंकी म्हणू लागतो, त्याच्या मनात ना सगळं विष पेरलेलं आहे राया भाऊ, चांगला माणूस नाहीच आहे तो, तो कुणाबद्दलच चांगला विचार करू शकत नाही. त्याच वेळेस डिफिकल म्हणू लागतो, अरे राया भाऊ हा घोरपडे एक नंबर नालायक माणूस आहे. त्याच वेळेस आता मंजिरी तिथे येते. आता मात्र घोरपडे आणि डंकी लगेच घाबरून उभी राहतात. मंजिरीने आता त्यांचं हे बोलणं ऐकलेलं असतं. तेव्हा लगेच आता राया लगेच मंजिरीकडे वळून बघतो. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, कुणाबद्दल बोलतायत राया तुम्ही? घोरपडे म्हणजे जय सरांबद्दल असं बोलता तुम्ही? अरे ते एक चांगले पोलीस आहेत आणि ते इतरांची मदत करत असतात. आता मात्र राया सर्वजण मंजिरीकडेच बघू लागतात. तर इकडे पोलीस स्टेशनमध्ये आता हवालदार साहेब इथे घोरपडेला म्हणत असतात, सर आपण हे विठुरायाचे दागिने चोरलेत खरे, पण ते सगळे इथेच ठेवले. जर कोणी आलं आणि आपल्याला असं दागिन्याबरोबर बघितलं तर आपण पकडले जाऊ बरं का. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, हो तुम्ही बोलताय ते अगदी बरोबर आहे, त्यामुळे लवकरात लवकर आपल्याला हे सगळे दागिने वितळावे लागतील. आता जय लगेच एक दागिना म्हणजे गळ्यातला हार हातात घेतो. तो खूपच सुंदर हार असतो. तेव्हा आता जय त्या हाराकडे बघू लागतो आणि हवालदार साहेबांना म्हणू लागतो, सगळे दागिने वितळायला द्या, फक्त हा हार सोडून. राया तुला खूप हौस आहे ना मध्ये मध्ये करायची, आता बघ मी काय करतो ते, तू फक्त बघत राहा. असे म्हणून आता जय लगेच त्या हाराकडेच बघू लागतो. तर इकडे मंजिरी रायाला म्हणू लागते, राया मी काय म्हणते, अरे जय घोरपडे यांना का असं बोलता तुम्ही? खरं तर त्यांनी तुझी मदत केली. काल जेव्हा तू हरवला होता, तू सापडत नव्हता ना, तेव्हा जयनेच आमची मदत केली तुला सापडायला आणि शेवटी त्यांनी शोधून काढलं तुला. तेव्हा लगेच आता राया काय बोलणार तेच मंजिरी म्हणू लागते, आणि तू त्यांच्याविषयी असं बोलतोय, अरे तुला त्यांच्याशी चांगलं बोलावं लागेल, कारण तुझ्यावरती कोणी हल्ला केला हे तुला शोधून नाही काढायचं का?
तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, ते मला काय ठावं नाही कोणी केलं हे. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, अरे पण कोण असेल ते, कोण तुझ्या जीवावरती उठलंय? मागच्या वेळेसही तुझ्यावरती जीवघेणा हल्ला केला होता आणि यावेळेसही तुला जमिनीत जिवंत गाडण्याचा प्रयत्न केला, मग तुला शोधून नाही काढायचं का कोण आहे ती लोक? आणि हे बघ राया, तू ही असली कामं करतो ना म्हणून तुझ्या जीवावरती उठलीत लोक. तेव्हा डिफिकल म्हणू लागतो, नाही नाही मंजिरीताई, आमचा राया काहीही चुकीचं काम करत नाही, सगळी चांगलीच कामं करतो तो. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, डिफिकल गप्प बैस, त्या काय बोलतात ना तेवढंच ऐक, तू काही डोकं लावू नको. तेव्हा लगेच आता डंकी म्हणू लागतो, हो आमचा रायाभाऊ कधीही काही चुकीचं वागत नाही, तो तर फक्त इतरांची मदतच करत असतो. तेव्हा लगेच राया आता डिफिकल आणि डंकीला गप्प बसवतो. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, त्यांना का गप्प बसवतोय? तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, बरं तुला काय ओरडायचंय ते घे ओरडून, काय बोलायला आली तू? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, मी कितीही ओरडले तरी पालथ्या गड्यावरती पाणीच आहे, माझं कोणी ऐकणार आहे का? आणि या तुझ्या दोन माणसांना तर तुझ्याविषयी काही बोललेलं ऐकूच येत नाही, त्यांना आमचा रायाभाऊ किती चांगला एवढंच कळतं फक्त. तेव्हा आता लगेच राया म्हणू लागतो, बरं तुझं झालं का, काही काम होतं का, कशासाठी आली होती? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, अरे हो हो सांगते, एवढी काय घाई आहे, तेच सांगण्यासाठी आले आणि तशी मला एवढी बडबड करायची सवय नाही आहे. त्याच वेळेस मंजिरी म्हणू लागते, हे बघ राया, कालही आपलं अधुरं बोलणं झालं आणि आजही तू काहीतरी सांगायला आला आणि लगेच निघून आला, काय सांगायचं होतं राया तुला? आता मात्र राया गप्प असतो. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हे बघ राया, मला खरंच तुला विचारायचं होतं, कोणी हल्ला केला होता आमच्यावरती त्या दिवशी? कोणी मला गुंगीचं औषध दिलं होतं? तुला माहिती आहे का राया याबद्दल काही? तेव्हा राया म्हणू लागतो, हे बघ मिस फायर, मला याबद्दल काय बी ठाव नाही, पण एवढं नक्की मात्र माहिती आहे, मी काही केलं नाही, मी तुला गुंगीचं औषधही दिलं नाही, मी फक्त तुला घरी आणून सोडलं आहे. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, अरे मी कुठे म्हणते तू मला बेशुद्ध केलं नाही म्हण ना, पण तुला काही माहिती आहे का असं विचारते मी, कोण होती ती लोकं आणि तुझ्यावरही हल्ला केला ती लोकं कोण होती? तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, ते बी मला काही ठावं नाही. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, बरं जाऊ दे, आता इथून पुढे सगळं काही ठीक होणार आहे, कारण आता विघ्नहर्ता बाप्पा येणार आहे ना. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, अरे बापरे, हो खरंच की बाप्पा येणार आहे. तुला माहिती आहे मिस फायर, ज्या ज्या मंडळात बाप्पाची मूर्ती बसवली जाते ना तिथे तिथे जाऊन आम्ही सगळीकडे दर्शन घेतो. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, मग राया यावर्षी तुला आमच्या घरी पण यायचं आहे. तेव्हा राया म्हणू लागतो, काय घरी? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हो तुम्हाला तिघांनाही आमच्या घरी यायचं आहे, उद्या आमच्या घरी बाप्पा येणार आहे, त्यामुळे ना तुम्हालाही प्रसादाला आमच्या घरी यावं लागेल. तेव्हा डिफिकल म्हणू लागतो, काय आम्हाला तुमच्या घरी, अरे बापरे. तेव्हा राया म्हणू लागतो, नाही नाही नको नको. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, असं कसं नको, यावंच लागेल, मी सांगितलं आहे ना प्रसाद घ्यायला सगळ्यांनी यायचं. तेव्हा लगेच डिफिकल म्हणू लागतो, ठीक आहे ठीक आहे, आम्ही नक्की येऊ. असे म्हणून आता मंजिरी निघालेली असते.
तर आता इकडे दुसऱ्या दिवशी गणपती बाप्पाच्या आगमनाची सगळी तयारी झालेली असते. आता रुजिदा आणि मंजिरी मोदक बनवत असतात. तेव्हा रुजिदा म्हणू लागते, मंजिरी रायाला बोलवलं ना गं? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हो गं, सगळ्यांना बोलवलं मी. आज बाप्पा येणार आहे ना, मग कशाला कुणावरती राग धरायचा? आणि तसं बी रायाने त्या दिवशी माझी मदतच केली ना, त्यामुळे आजचा खास दिवशी मला त्याचे आभार मानायचे. तेव्हा लगेच रुजिदा म्हणू लागते, हो हो, माझा रायाभाऊ आहेच असा. खरंच माझ्या रायाने माझ्यासाठी जे काही केलं आहे ना ते कोणीच करू शकत नाही. त्यामुळे माझा भाऊ गुंड जरी असला ना तरी तो माणूस म्हणून खूप चांगला आहे. तेव्हा आता मंजिरी म्हणू लागते, ए रुजू, आज बाप्पाचा दिवस आहे, त्यामुळे तुझ्या भावाचं कौतुक बंद कर आणि बाप्पाचं कौतुक कर. आता दोघेही मस्त इथे मोदक बनवत असतात. तर इकडे सकाळी सकाळी राया मस्त कोटबीट घालून तयार झालेला असतो आणि त्याबरोबर डिफिकल्ट डंकीही तयार झालेले असतात. तेव्हा आता ते रायाभाऊला पावडर लावत असतात. तेव्हा राया म्हणू लागतो, अरे तोंडात घालतो की काय पावडर, किती लावतोय, आता पार पांढरं फटाक करून टाकलं की मला, बाद झाला आता, आता भरपूर मेकअप झाला. तेव्हा डिफिकल्ट म्हणू लागतो, हो हो, आता चला निघावं लागेल. त्याच वेळेस डिफिकल्टच्या लक्षात येतं, आपण मिस फायरच्या घरी चाललोय, पण असं मोकळ्या हाताने जायचं का? तेव्हा राया म्हणू लागतो, आता कपडे बिपडे घालून मस्त तयार होऊन चाललो की डिफिकल्ट. तेव्हा डिफिकल्ट म्हणू लागतो, अरे आपल्याला एवढं मानाने घरी बोलवलं आणि असं हात खाली जायचं का? तेव्हा डंकी म्हणू लागतो, मग तू हात बंद करून घे. तेव्हा लगेच रायाच्या लक्षात येतं डिफिकल्टला काय म्हणायचं आहे. तेव्हा राया म्हणू लागतो, ठीक आहे, माझ्या डोक्यात आयडिया आली, चला आता. तर इकडे आता मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. इथे आता घोरपडे ही मंजिरीच्या घरी आलेला असतो. आता सर्वजण आरतीसाठी तयार झालेले असतात. त्याच वेळेस आता घोरपडे देवाचं दर्शन घेत असतो. तेव्हा लगेच राया येतो. आता राया येताच मंजिरी त्याला आवाज देऊन बाप्पाजवळ बोलवते आणि आता रायाच्या हातात आरतीचं ताट देते आणि आता मंजिरीही त्या ताटाला हात लावते. आता मात्र मंजिरी आणि राया मिळून दोघेही इथे आरती करत असतात. आता हे सगळं बघून घोरपडेचा मात्र तळपायाची आग मस्तकाला जाते. आता मात्र त्याला खूपच राग येतो. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्या.